नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये जीवा मात्र नंदिनीला म्हणत असतो की अगं माझ्या हातून आनंद निवास या तुझ्या घराचं जे काही झालंस तेव्हा मात्र माझ्या भावाला त्याची इतकी मोठी शिक्षा मिळालीस का? तेव्हा नंदिनी मात्र आता पार्थची ती अवस्था बघून आता मात्र तिलासुद्धा खूप वाईट वाटतं. त्यानंतर आता पार्थ ह्या संकटातून त्याच्या जीवावरचं संकट वाचण्यासाठी मात्र काव्या ही देवी आईच्या मंदिरात गेलेली असते आणि देवी आईच्या मंदिरात तिने आता सगळीकडे दिवे वगैरे लावलेले असतात आणि अगदी हातामध्ये दिवा घेऊन ती देवीसमोर उभं असते. परंतु आता जे काही दिवे तिने देवीसमोर लावलेले आहेत तर ते दिवे मात्र आता अगदी फडफड करून विझण्याचा प्रयत्न होत असतो. तेव्हा मात्र आता काव्या खूप घाबरते. काव्या म्हणते की देवी आई तू काय करतेस? अगं पार्थ देशमुख या संकटातून बाहेर येण्यासाठी, त्यांच्या जीवावरचा धोका टळण्यासाठी मी हे सर्व करते आणि तू काय करतेस? आणि त्यानंतर इकडे पार्थला खूप त्रास होत असतो. तो काव्या काव्या करत असतो. आता त्याला इतका त्रास व्हायला सुरुवात होतो की त्याला ऑक्सिजनसुद्धा व्यवस्थित घेता येत नसतं. तेव्हा मात्र आता पार्थची ही अवस्था बघून आता सर्वांना खूप असं वाईट वाटत असतं, पार्थची काळजी वाटत असते. तेव्हा आता पार्थला इतका जोरात त्रास होतो, पार्थ लगेच खाली अगदी बेशुद्ध पडल्यासारखं अगदी त्याची अवस्था बघून आता मालिनी जोरातच पार्थ असे ओरडते आणि तीसुद्धा आता खूप रडतच खाली बसते. तेव्हा आता मित्रांनो, पार्थच्या जीवावर आलेलं हे खूप मोठं संकट, या संकटातून देवी आई काव्याची मदत करून पार्थला वाचवेल का? काव्याने जे व्रत पार्थसाठी केलेलं आहे तर त्याचं फळ तिला मिळेल का? हे पाहण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.